आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळेकर जनतेसाठी अक्कलपाडा येथील प्रकल्पातून एकशे सत्तर कोटी रुपयांच्या निधीतून साकारलेल्या पाणीपुरवठा योजनेचे लोकार्पण पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाले. यावेळी भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण झाले. या योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा करत केंद्र सरकारकडून एकशे सत्तर कोटी रुपयांचा निधी आणत धुळेकरांना दिलेल्या वचनाची पूर्ती करणारे खासदार डॉक्टर सुभाष भामरे अध्यक्षस्थानी होते. महापौर प्रतिभा चौधरी, आमदार अमरीशभाई पटेल, धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपाचे धुळे महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल तसेच भाजपाचे नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.